बाबा, आपले राष्ट्रीय सण कोणते आहेत?
आपले राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन दिवसांचे महत्त्व काय आहे?
या दोन्हीही राष्ट्रीय दिवशी आपल्या देशाचा जो तिरंगा ध्वज आहे हा तिरंगा ध्वज फडकवला जातो.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोन्ही दिवशी तिरंगा ध्वज फडकवतात, तर यामध्ये फरक काय?
अगदी बरोबर आहे. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दोन्ही दिवशी संपूर्ण देशामध्ये तिरंगा ध्वज फडकवला जातो, परंतु तिरंगा ध्वज फडकवण्याच्या पद्धतीमध्ये दोन्ही दिवसामध्ये मात्र फरक आहे. त्यापैकी पहिला दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. तर या दिवशी तिरंगा ध्वज फडकवण्याची पद्धत म्हणजे या दिवशी तिरंगा ध्वज जो आहे तो ध्वजस्तंभाला खाली बांधलेला असतो आणि दोरीच्या साहाय्याने हा तिरंगा ध्वजस्तंभावर नेला जातो आणि मग दोरीची गाठ त्या ठिकाणी सोडून तिरंगा ध्वज फडकवतात. तर यालाच ध्वजारोहण असं म्हणतात. आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारताचा तिरंगा ध्वज हा नव्हता, कारण त्या दिवशी इंग्रजांचं युनियन जॅक हे जे काही राष्ट्रीय ध्वज आहे हे त्या ठिकाणी ध्वजस्तंभावरून खाली आणलं आणि आपल्या देशाचा तिरंगा ध्वज हा ध्वजस्तंभाच्या खालून वर नेऊन तो तिरंगा फडकवला गेला, म्हणून याला ध्वजारोहण असं म्हणतात. तर दुसरा जो राष्ट्रीय दिवस आहे सव्वीस जानेवारी, या दिवशी आपल्या देशाचे संविधान म्हणजे देशाची राज्यघटना सुरू झाली आणि देश प्रजासत्ताक बनला. या दिवशी देशाचा तिरंगा ध्वज हा त्या ठिकाणी वरतीच असतो ध्वजावर आणि तो फक्त दोरीची त्या ठिकाणी गाठ सैल करून त्या ठिकाणी ध्वज फडकवला जातो. याला ध्वज फडकवणे असं म्हणतात. आता पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करतात. तर सव्वीस जानेवारी या दिवशी आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती राजपथ म्हणजेच कर्तव्य पथावर त्या ठिकाणी तिरंगा ध्वज फडकवतात. जय हिंद, जय भारत.
जय भारत.